नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon show मध्ये तुमचं स्वागत. खरीपात पडलेल्या दुष्काळानं शेतकरी जेरीस आलेत. दुष्काळामुळे शेतकऱ्यांची एकरी उत्पादकता घटली आहे आणि ही बाब समोर आली आहे कृषी विभागाच्या पीक कापणी प्रयोगाच्या अहवालातून. दुष्काळाच्या झळाची तीव्रता आता जाणवू लागली आहे. मग तुरीची एकरी उत्पादकता किती राहिली, हीच आजची सर्वात मोठी बातमी. पण त्यासोबतच इथेनॉल निर्मितीवरील बंधनं शिथिल करण्याची मागणी इस्मानं का केली आहे? भारत मलेशियात तांदूळ निर्यातीवरून काय चर्चा झाली यावरही बोलूया. आजची पहिली बातमी, भारत सरकारनं वीस जुलैपासून बिगर बासमती तांदळाच्या निर्यातीवर बंदी घातली होती. तर अठरा ऑक्टोबर दोन हजार तेवीसला विदेश व्यापार महासंचालनालयानं अधिसूचना काढत नेपाळ, कॅमरून आणि मलेशियासह सात देशांना दहा लाख चौतीस हजार आठशे टन बिगर बासमती तांदूळ निर्यात करण्यास सरकारनं मान्यता दिल्याचं सांगितलं होतं. यावेळी मलेशियाला एक लाख सत्तर हजार टन बिगर बासमती तांदूळ पाठवण्यात आला होता. यानंतर आता मलेशियाचे कृषी मंत्री मोहम्मद साबू यांनी भारताकडे अतिरिक्त पाच लाख मेट्रिक टन पांढऱ्या तांदळाची मागणी करण्यात येणार असल्याचं म्हटलंय. कृषी मंत्री साबू यांनी याबाबत बुधवारी म्हणजेच सत्तावीस मार्च रोजी भारताचे परराष्ट्र मंत्री सुब्रमण्यम जयशंकर यांच्याशी झालेल्या बैठकीनंतर फेसबुकवरील पोस्टमधून ही माहिती दिली आहे. दुसरी बातमी, शक्तीपीठ महामार्गाविरोधात शासनाचं लक्ष वेधून घेण्यासाठी येत्या आठ एप्रिलला सांगलीत जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणं आंदोलन करण्यात येणार आहे. या आंदोलनात संपूर्ण सांगली जिल्ह्यातील बाधित शेतकरी सहभागी होणार आहेत. त्यानंतर आंदोलनाची टप्प्याटप्प्यानं तीव्रता वाढवली जाईल अशी माहिती किसान सभेचे राज्य अध्यक्ष उमेश देशमुख यांनी दिली आहे. सांगली जिल्ह्यातून आतापर्यंत एकवीसशे हरकती प्रांत कार्यालयात दाखल झाल्यात. नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्गासाठी तासगाव, मिरज, कवठे महांकाळ येथील पाच हजार शेतकऱ्यांच्या जमिनी जाणार आहेत. दरम्यान सार्वजनिक बांधकाम विभागानं सात मार्च रोजी अधिसूचना काढली आहे. त्यात बाधित शेतकऱ्यांच्या हरकती आणि आक्षेप एकवीस दिवसात द्यावेत असे म्हटले आहे. त्यानुसार शेतकरी वैयक्तिकही हरकती नोंदवत आहेत. तिसरी बातमी, कोकणात जाणवत असलेल्या प्रखर उन्हाचा तडाखा हापूसला बसतोय. कातळावरील आंबा बागांमध्ये तयार झालेला आंबा उन्हामुळे भाजून गळून पडतोय. त्यामुळे हातातोंडाशी आलेलं उत्पादन वाया गेल्यामुळे बागायतदारांना डोक्याला हात लावण्याची वेळ आली आहे. एका बागेमधून सुमारे दोन ते तीन क्रेट आंबा वाया जात असल्याचं आंबा बागायतदारांकडून सांगण्यात आलंय. पहिल्या टप्प्यातील आंबा तयार होऊन बाजारात पोहोचला असतानाच दुसऱ्या आणि तिसऱ्या टप्प्यातील उत्पादनाकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. वातावरणातील बदलांचा तडाखा दुसऱ्या टप्प्यात आलेल्या मोहराला बसला असून त्यामधून किती उत्पादन मिळेल यावर हंगामाचं भवितव्य अवलंबून राहणार आहे. गेल्या काही दिवसांमध्ये प्रखर ऊन मोठ्या प्रमाणात जाणवत आहे. हवामान विभागाकडूनही पुढील चार दिवसात उष्मा वाढेल अशी शक्यता वर्तवली आहे. या उष्मेचा परिणाम संवेदनशील हापूसवर होतोय.
चौथी बातमी, देशात अंतिम टप्प्यात साखर उत्पादन वाढत असल्यानं केंद्र सरकारनं इथेनॉल निर्मितीवरील बंधनं शिथिल करावीत अशी मागणी साखर उद्योगातून निरंतर होती आहे. Indian Sugar and Bio Energy Manufacturers असोसिएशनने म्हणजेच इस्मानं यंदा अंतिम टप्प्यात साखर उत्पादनाचा अंदाज व्यक्त केला. यानंतर इस्मानं सार्वजनिक वितरण विभागाला याबाबतचं पत्र दिलंय. केंद्रानं बी हेवी मॉलेसिस साखर आणि ऊसाच्या रसापासून तयार होणाऱ्या इथेनॉलला परवानगी दिली आहे. या पत्रामध्ये कोणत्या भागात किती उत्पादन होईल याबाबत विभागाला माहिती दिली आहे. इस्मानं हंगामाच्या पूर्वी तीनशे तीस लाख टन साखर तयार होईल असा अंदाज व्यक्त केला होता, पण हंगामाच्या शेवटी हा अंदाज तीनशे चाळीस लाख टन साखरेपर्यंत वाढवला आहे. महाराष्ट्र आणि कर्नाटकमध्ये यंदा अंदाजापेक्षा अधिक उत्पादन होत असल्यानं साखर उत्पादन यंदा चांगलं होईल असं इस्मानं पत्रात म्हटलंय. केंद्राच्या प्रोत्साहनामुळे नवीन सुरू झालेल्या इथेनॉल प्रकल्पांना संकटातून बाहेर काढण्यासाठी परवानगी देण्याची मागणी सुद्धा केली आहे. आजची सर्वात मोठी बातमी, यावर्षी अपुरा पाऊस आणि सतत पावसानं मारलेल्या दडीचा तुरीच्या उत्पादनावर परिणाम झाल्याचं पाहायला मिळालंय. कृषी विभागानं केलेल्या पीक कापणी प्रयोगातून तुरीची एकरी दोनशे चौदा किलो उत्पादकता निघाली आहे. मिळणारी उत्पादकता आणि दराचा विचार केला तर तूर उत्पादक शेतकरी यंदा आर्थिक अडचणीत आहेत. खरीप हंगामाच्या पेरणीवेळीच पावसानं ताण दिला होता. त्यानंतर अल्प पावसावर पेरण्या झाल्या खऱ्या, पण त्यानंतर पावसानं ताण दिला, त्याचा परिणाम तुरीच्या पिकावर झाला. वाढीवर तसंच अन्य बाबींवर परिणाम झाल्यानं उत्पादन कमी झाल्याचं दिसतंय. नगर जिल्ह्यात बासष्ट हजार दोनशे अठ्ठावीस तर राज्यात अकरा लाख अकरा हजार तीनशे अठ्ठावीस हेक्टर तुरीचं यंदा पीक घेतलं गेलं. राज्यात प्रामुख्याने जळगाव, नगर, सोलापूर, जालना, बीड, छत्रपती संभाजीनगर, लातूर, धाराशिव, परभणी, हिंगोली, नांदेड, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, चंद्रपूर या जिल्ह्यात तुरीचं पीक अधिक असतं. कृषी विभागानं यंदा केलेल्या पीक कापणी प्रयोगाचा विचार करता नगर जिल्ह्यात हेक्टरी सहाशे दोन किलो सहाशे चार ग्रॅम म्हणजेच एकरी दोनशे एक्केचाळीस ग्रॅम उत्पादकता निघाल्याचा कृषी विभागाचा अहवाल आहे. जिल्ह्यातील पारनेर, कर्जत, पाथर्डी, संगमनेर, राहता तालुक्यात तुरीचं उत्पादन एकरी दोन क्विंटलच्या आत आलेलं आहे. तुरीच्या उत्पादकतेबाबत अशीच कमी जास्त प्रमाणात राज्यात स्थिती आहे. त्यामुळे यंदा इतर पिकाप्रमाणेच तूर उत्पादकांचंही आर्थिक नुकसान झाल्याचं दिसतंय. नगर जिल्ह्यासह राज्यात तुरीचं यंदा उत्पादन घटलंय. पावसाच्या खंडामुळे तसंच नैसर्गिक कारणांमुळे तुरीचं नुकसान झालंय आणि परिणामी उत्पादन कमी झालंय. त्याबाबत पीक विमा मिळण्याची गरज असतानाही अजूनही पीक विम्याबाबत निर्णय होताना दिसत नाही. यंदा राज्यातील बहुतांश भागात तुरीचं उत्पादन घटल्याचं पाहायला मिळत आहे. बाजारात होणाऱ्या अवकेवरून उत्पादन कमी झाल्याचं दिसतंय. या माहितीसोबत, या विश्लेषणासोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताच्या बातम्या घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ महत्त्वाचा वाटला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.